अरे मिलव बारी करणार अरे तो मुवा तुमच्या नादात मेदनो गांगारला शेप हो तुमचा कारण यांना यांना पैशाचं मोल नाही कळत आहे ना दीडशे दोनशे रुपये यांना वाटत लोक चिचो कधी येऊन बारी बघायला आले वा या आलेल्या लोकांनी दीडशे दोनशे रुपये खर्च केलेत पण तुम्हाला त्याचं मोल नाही पण मित्रांनो शब्द देतो तुमचा पैसा या ठिकाणी आज मुंबई रंगमंचावर वसूल करून जाणार आणि म्हणून बघा पहिला विषय पहिला विषय संतोष मालकर फॅन विखारे गोटणे राजापूर झिमन बोलावून टाका शाप टाकतो एकशे चोरू चोरून पाहतो फरमाइश आलेली आहे चिंडू दादा नागरिक दोनशे एक रुपयाचा परदेश आज सगळ्यांच्या फरमाईश घेतो आणि मुवाला पण थोडासा जाता जाता देतो बघा कसा तो हो थोडासा पैसा तुम्हाला घ्या तुम्हाला चांगला वाटेल आणि म्हणून

तुमचा माऊन झालेला चेक या रसिकांच्या बँकेत कधी वाटणार अहो तुमचा तो कधी हलव अख्या रागभर हलव बघा विषय कसा आहे विषय मित्रांनो एका एका मुकड्यात विषय ठेवणार आहे तीन गाणी गाणार बोवाला तीनच काढ तुझ्या टाकतो आज बघा तीन विषय फक्त तीन हा म्हणून म्हणतोय बघा अरे नाही कामाचा हालाय तेचा हाय चल जाऊ बाग्याचं जाऊन आणि म्हणून म्हणतोय अरे नाही कामाचा तुमचा मला येतेचा महासाचा सा तो झा र ते सवंगडी सांगताय ते सांगताय रावणाला अरे जनभूमीवरती युद्ध चालू आहे रावणाचे सहकारी म्हणतायत आणि तुझा भाव कुंभकर्ण याला वर्षाच्या बारा महिन्यात सहा महिन्यात झोपून असतो भूमीवरती युद्ध चालू शस्त्रांगावरती चाल करून आलाय हा झोपलाय त्याला जाऊन उठ आता वापरू नका बघू तुम्हाला वांगा देतो वांगा घ्या तुम्हाला परवा पण केला तुम्हाला वांगा देतो काला वांगा खेडवाल्याचा काला वांगा कसा असो तो घेऊन जाऊ द्या आणि म्हणून अरे नाही का

अरे मला वाटलं होतं मला वाटलं होतं की थोडीच तोड द्या आणि तुम्हाला परवा पण बोललो कि थोडीशी खासून या अभ्यास करून या तुम्हाला तीस तारखेला म्हटलं होतं बोवा पाच तारखेला अभ्यास करून या पेपर सुटायला तुम्हाला स्वप्न नाही पण बो तुम्हाला मी आज सांगतो तुम्हाला हा पेपर सोडवायला ऐंशी की चाळीस पण मार्ग तुम्हाला भेटायचं नाही बुवा कारण तुमची सध्या बुवा तुमची सध्या एक्सपायरी डेट बुवा संपत आलेली आहे निघून ठेवा तुम्ही आज आणि म्हणून बघा हा नंतर दुसरा विषय बुवांची गवळ हा की तुम्हारे तुम्हाला डीला लावा लावा लावावरती लावा आणि विषय बसा खुलकुला वाजवतो बघा बोवा एवढ्या शेजारी बसतो बाजूला पण तुमच्या चोंडा तुम्ही रेड्यासारखं काही चकत होतो ना बोवा एक शब्द पण तुमचा बो समजत नव्हता मला खरं सांगा मला खरं सांगा मला खरं सांगा आपल्या ते बाबू आणि लोकांचं कार्य नको झिमंतशी बारी तुम्हाला आवडली का होता खरं सांगा अगदी आयशीला जी बापसोला जामीन ठेवून सांगा अरे हेलाज वा म्हणून बघा वा गव्हाणीची काठी कशी आली बघा नितीन दादा बोली नाही शाही रुग्बास साहेबचे नवीन शिष्य आहेत दादांच्या माध्यमातून दोनशे रुपये दोषी करून म्हणून बघा अरे माझ्या हृदया का काय ना आणि माझ्या दया का ना मी चपके तुला तू जाऊ ना अरे सोडून जाऊ परवा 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 कत्रेबाऊली परवा बुवा शेवटचा विषय कत्र्याचा लावता कुत्र्याचा अरे मेघा नंद कार्यक्रम करत असताना तू आहेस की आहेस मी बाईची बाजू म्हणतोय तरी बुवा म्हणतो राजेश कुत्रा अरे मेला तूच कुत्रा तूच हुकणारा गल्ली बोलात फिरणारा तूच कुत्रा आणि म्हणून बघा बुवा परवा कुत्रा तुम्ही परवा कुत्र्याचा विषय घ्यायला कसा बुवा तुम्ही कुत्री बोला तुम्हाला कुत्री बोलण्याचा अधिकार आहे कुत्रा मला बोलायचा आहे बोलला तुम्हाला कुत्रा हुकणारा कुत्रा भो भो म्हणून बघा कुत्र्याचा विषय कसा आणला बघा हा हो सांगून गेले हो गोंधी वर्ग

नाही यात तुमच्यानी माझा आजचा दुसरा कार्यक्रम आहे याच्या पुढं पण तुमच्याने माझी बुवा म्हणून तुम्हाला सांगतोय गोवा हा असा फुसक्या बारी घेऊ हो नका तुमच्या बारातली गोवा दारू संपलेली आहे आता वारातली दारू कुठं गेली आहे ना बारातली दारू नक्की गेली तरी कुठं याचा पहिला वाट बुवा मला प्रश्न पडलाय हा तयारी नाही बुवा तयारी इथून पुढं बुवा आपली छोटी जोरातच होणार आहे पण तयारी नाही हा असा घटफाटलेला येणार नको गोवा सोबत मान टाकणार म्हणून बघा पुढचा विषय आणि बुवांचा जे जो विषय होता भुवांचा जो प्रश्न जो प्रश्न आहे मला, मला तो निश्चित कुवा तुमचा इथून पुढे जेव्हा कार्यक्रम कधी लागेल निश्चित बुवा प्रयत्न करेल बोवाने शेवटचा विषय घ्यायला बरं बघा परवाच्या बारीक पण बुवानी हाच विषय काय आम्ही माऊली परवाच्या बारीक विदा बोवानी हात हेच प्रश्न वच गायलं काय ना म्हणून बघा अरे काळी म्हणून बघा बुवा फो म्हणतात कुठा बाजीराव म्हणतात बघा म्हणतो काय म्हणतोय अरे कशाला मारतो गाडी अरे अरे कशाला अरे मारतो गाडी अरे तुझ्या मिशी बनवता अरे कशाला असं मारतो गाडी अरे तुझ्या मिशी बनवता मग हा लवलं नाव तुझ तू घालवलं नाव घालवलं रे i oh. चोरू चोरू ना पाहत या गाण्याची एक झलक झाली पाहिजे आणि म्हणून मित्रांनो फरमाईश घेतोय कारण रात्र थोडी निसोंग पार हा एक यानं निघाला म्हणून दुसरा मी वेळा नाही बोवा पाच मिनिटात बारी संपवतोय पुढचा वेळ बोवा तुम्हाला देतोय काय खत व्हायची नाही काय आपटायची तिथून आपटा बोवा लोकांनी बोवा लोकांनी तुमचा अंदाज ओळखलेला आहे तुमचा अंदाज तुमचं पाणी लोकांनी झोपलेला आहे आणि म्हणून सांगतो जीवन बोवा माझे चांगले मित्र आहात तुम्ही माझे चांगले मित्र आहात अजून सांगतो बोवा ईश्वराची आहे तुमच्या जवळ स्वतःच्या आवाजाला बोवा जपा, जपा गुआ तर राग नाही शाप थपायला बोवा आणि म्हणून बक्षी झालेलं आहे महाराजांचा मावळा तुषारदा शिंदे दादाक्ष माझ्या मध्ये दोनशे रुपयाचं पारितोषिक आलंय आणि म्हणून म्हणून चोरी चोरी पाहत ही फरमाईश घेतो आणि बारी बघून या ठिकाणी संपवतो म्हणायचं आहे काय बघा

म्हणून हे माय माझ्या आजार कलाकारावरती तुमचं झगडा आहे जे चांगला असेल ते तुम्ही घ्या वाईट असेल माझं मला परत तर अशा अपेक्षा वाढतो बोवाना देखील त्यांच्या दुसऱ्या फेरीसाठी लाख लाख शुभेच्छा देतो आणि बुवा कायम तुमची शाही देवेंद्र झीमन आणि शाही राजेश टिकम ही मैत्री बोवा कार्यक्रमाच्या व्यतिरिक्त अशी सदोदित तिकडून राहते ईश्वरची प्रार्थना करतो आणि तुम्हाला सर्वांच्या मासा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो बोल